आज आपण महाशिवरात्रि स्पेशल भगरीचे डोसे बनवलेले आहेत. इथे मी कुठलेही दही किंवा इनो किंवा सोडा न वापरता हे भगरीचे डोसे बनवलेत. किती छान एकदम जाळीदार डोसे तयार झालेले आहेत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाशिवरात्रि स्पेशल उपवासाची थाळी बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी एक वाटी भगर मी दोन तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. तुम्ही तुमच्या गरजेनुसार भगर घेऊ शकता कमी जास्त, आणि एक ते दीड तास जरी पाण्यामध्ये भिजत घातली तरीही चालेल, काही हरकत नाही. जर वेळ असेल तर दोन तास भिजत घाला. आता यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही भगर मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. जसं आपण डोस्याचं पीठ तयार करतो तसं. बघा या ठिकाणी आपली भगर बारीक करून घेतलेली आहे मी. खूप जास्त पातळ बॅटर नाही बनवायचे आपल्याला. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे एक उकडलेला बटाटा घेतला आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार हिरवी मिरची घेऊ शकता. आणि आपल्याला आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मुठभर शेंगदाणे घेतलेत मी. शेंगदाणे भाजून याची सालं काढून घेतलेले आहेत. थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याचंही बॅटर बनवून घ्यायचं आहे पातळ. बघा तुम्ही अशा पद्धतीचं आपण याचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात जे आपण भगर बारीक केलेली आहे त्यामध्ये. इथे आपण कुठलंही सोडा किंवा इनो किंवा दही न वापरता आपण भगरीचे डोसे बनवणार आहोत. आता थोडंसं पाणी घालायचं आहे, पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचे पाणी घालून आपल्याला हे पीठ. जसे आपण डोसे बनवायला पीठ तयार करतो तसं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं. बघा तुम्ही अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे मी नॉनस्टिक. तर आपल्याला आता छान असे याचे डोसे करून घ्यायचे. थोडंसं तेल घालायचं आणि मस्त असे डोसे करून घ्यायचे. तवा छान गरम होऊ द्यायचा आधी. तवा मस्त गरम झालेला आहे. आता आपण याचे डोसे करून घेऊयात. तुम्ही तुमच्या गरजेनुसार छोटे मोठे करू शकता डोसे, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही बनवू शकता. पातळ असे डोसे तयार करून घेऊयात. बघा तुम्ही मस्त अशी जाळी पण पडलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे डोसे दाखवलेले आहेत मी कसे बनवायचे ते.
अगदी कमी वेळामध्ये हे डोसे तयार होतात आणि खायला तर अप्रतिम लागतात. तुम्हाला जर डोश्याची चव थोडीशी आंबट हवी असेल तर तुम्ही थोडासा लिंबू पिळून घालू शकता किंवा एक दोन ते तीन चमचे आंबट दही घातलं तरी हरकत नाही. पण कुठलंही दही न वापरता बघा किती छान जाळीदार डोसे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही घालू शकता, काही हरकत नाही. इथे आता मस्त असं खालून आपला डोसा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. एकसारखा डोसा भाजायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आहे वरून. तुम्ही तुमचा कुठलाही उपवास असू द्या तर उपवासाला अशा पद्धतीचे डोसे करून बघा. मस्त असे खूप कमी वेळामध्ये हे डोसे तयार होतात. मस्त असं खालून आपला डोसा भाजलेला आहे बघा. आता याला आपण छान असं उलटून घेणार आहोत. एकसारखा छान भाजून घ्यायचे बघा किती छान जाळीदार असा डोसा तयार झालेला आहे. मस्त असा एकदम परफेक्ट आणि कमी वेळामध्ये हे डोसे तयार होतात. मस्त डोसा तयार झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात. आणखी एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते. तवा छान गरम झालेला आहे. अशा पद्धतीने पीठ आपण घालून घेणार आहोत. तवा छान गरम झालेला पाहिजे फक्त. आता हे आपण डोसा पण घालून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती झाकून ठेवणार आहोत एक एक ते दीड मिनटं. झाकलं की पटकन डोसा निघतो आपला. बघा अशा पद्धतीने थोडंसं झाकून घेतलं होतं मी. वरून थोडंसं तेल घालायचं आणि छान असा पटकन बघा किती छान डोसा आपला लगेच निघलाय. खूप कमीत कमी तेलामध्ये हे डोसे तयार होतात. तेलही खूप कमी जातं आणि मस्त असे जाळीदार डोसे तयार झालेले आहेत बघा. आता आपण बटाट्याची भाजी बनवूयात उपवासासाठी. इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आधीच आणि बारीक काप करून घेतले त्याचे. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचे, खूप जास्त नाही, साधारण एक चमचा तेल घातलं मी. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही कुठूनही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल, जिरे कोथिंबीर, तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. आता मिरची छान भाजलेली आहे. आपण इथं आता बारीक चिरून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि मस्त परतून घ्यायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे जाडसर असा आणि मस्त मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक बारीक गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनटात तयार होणारी ही बटाट्याची उपवासाची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी नक्की बनवून बघा, खायला तर खूप छान लागते. तुम्ही नुसतीच भाजी जरी खाल्ली तरी इतकी मस्त लागते खायला, काय सांगू तुम्हाला. मस्त अशी भाजी तयार आहे. तर आता आपण काहीतरी गोड बनवूयात. तर इथे मी गुडदाणी बनवते. इथे भाजलेले एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी साखर घ्यायची आपल्याला. हे प्रमाण बरोबर घ्यायचे, जितके शेंगदाणे घ्यायचे तेवढीच साखर. तर इथे मी शेंगदाणे आधीच भाजून घेतलेले आहेत. तुमच्या गरजेनुसार तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता कमी जास्त. आता आपल्याला याची साल काढून घ्यायचे शेंगदाण्याची अशा पद्धतीने. शेंगदाणे छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे, म्हणजे मस्त साल निघते बघा एकसारखी. आता आपण पाक करून घेऊयात. इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि जी एक वाटी साखर मोजून घेतली आहे आपण ती एक वाटी साखर घालून घ्यायची आपल्याला. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला अर्धी वाटीच्या वर पाणी घ्यायचं आहे. साखर बुडेल इतपत पाणी घालायचे आपल्याला यामध्ये आणि आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. एक तारी पाक बनवायचा आहे. मस्त असं मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी एक ताट घेतलंय, आपल्याला ही प्रोसेस आधीच करायची आहे आणि या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. छान असं आपण सगळीकडे तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून आपली ज्यावेळेस आपण शेंगदाण्याची चिक्की बनवू त्यावेळेस ही ताटाला चिटकणार नाही. इथे आपण पाक तयार करून घेऊयात. आपल्याला इथं एक दोन तारी पाक बनवायचा आहे. हा पाक तयार करण्यासाठी पाच ते सात मिनिटं जातात साधारण. तर आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही गुडदाणी आणि अगदी एक दहा मिनिटात तयार होणारी ही शेंगदाण्याची गुडदाणी आहे. कुणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. आता मी तुम्हाला दाखवते याचा पाक कसा बनवायचा तो. इथे एक तार चालली पाहिजे आपली छान, अजून नाही झालेला आहे तर चेक करत राहायचं. खूप कच्चा पाक ठेवायचा नाही, नाहीतर आपली शेंगदाण्याची गुडदाणी परफेक्ट जमत नाही. बघा तुम्ही आता बघा बऱ्यापैकी आपला हा पाक तयार झालेला आहे. अशी एक तार चालते बघा. आता मी तुम्हाला वाटीमध्येही दाखवते. थोडंसं पाणी घेतलंय आणि अशी गोळी बनवायची आहे. पाण्यामध्ये छान गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. बघा पूर्ण साखरेची एक गोळी तयार होतीये, म्हणजे समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे.
खूप कच्चा पाक ठेवला तर आपली शेंगदाण्याची गुडदाणी व्यवस्थित जमत नाही. अशा पद्धतीची गोळी तयार झालेली पाहिजे बघा. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सेम अशी गोळी तयार झालेली पाहिजे पाण्यामध्ये. गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचेत आपल्याला. पटकन मिक्स करून घ्यायचं, खूप वेळ नाही घालवायचा. आणि ज्या ताटाला आपण तूप लावून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये हे ओतून घ्यायचे आपल्याला आणि पसरून घ्यायचे आपल्याला मस्त सगळीकडे एकसारखं. बघा हे आपोआप पसरल्या जातं. अशा पद्धतीने थोडंसं सगळीकडे शेंगदाणे एकसारखे करून घ्यायचेत. आणि आपल्याला हे एक पाऊण ते एक तास असंच थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला ही शेंगदाण्याची गुडदाणी काढून घ्यायची, म्हणजे परफेक्ट अशी तयार होते. याला मी एक तास फॅनच्या हव्याखाली किंवा असंच तुम्ही वरती ठेवू शकता मस्त अशी. आता एक तास झालेला आहे बघा, आपली शेंगदाण्याची चिक्की परफेक्ट तयार झालेली. अशा पद्धतीने मी थोडंसं ताट खालून दाबून घेते आणि बघा किती छान लगेच निघलेली आहे. एकदम परफेक्ट अशी आपली गुडदाणी तयार झालेली आहे उपवासासाठी. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी ही उपवासाची चिक्की तयार झालेली आहे. तर मस्त अशी आपली इथे बटाट्याची भाजी, भगरीचे डोसे, त्यासोबत मस्त अशी गोड शेंगदाण्याची गुडदाणी आणि डोस्यासोबत खाण्यासाठी दही, मस्त अशी उपवासाची थाळी तयार झालेली आहे महाशिवरात्रि स्पेशल. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.